नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, या महिन्यातली अमावस्या तिथी ही शनिवारी येत आहे आणि म्हणूनच या अमावस्येला शनी अमावस्या असे म्हणतात. येत्या एकोणतीस तारखेला अमावस्या आहे आणि अमावस्या तिथी खास करून ही पितरांना समर्पित आहे. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्या तिथी देखील विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली शनी अमावस्या शनिवारी एकोणतीस तारखेला येत आहे. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेव यांची विशेष पूजा केली जाते. शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी व्यक्तीला विशेष उपाय या दिवशी केले जातात. शनी अमावस्येचा दिवस खूप खास करून मानला जातो. या दिवशी आपल्याला आपले पितृदोष, प्रखर पितृदोष कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा अगदी सोपा असा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण प्रत्येक अमावस्येला करू शकतो, परंतु यावेळेस आलेली अमावस्या ही शनी अमावस्या असल्यामुळे, सर्वात मोठी अमावस्या असल्यामुळे आपण आपला प्रखर पितृदोष दूर करण्यासाठी हा अत्यंत छोटासा उपाय करायचा आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्याचप्रमाणे पितरांना देखील समर्पित आहे. जर का आपले पूर्वज आपल्यावर नाराज असेल तर आपल्याला पितृदोष हे लागतात आणि पितृदोष जर का आपल्याला लागलेले असतील तर भरपूर अशा अडचणी आपल्या जीवनात येत असतात. घरात सुख समृद्धी नसते, घरातील वातावरण हे खराब झालेलं असतं, घरात निगेटिव्ह ऊर्जा असते, घरात कोणाचे विवाह जुळून येत नाही, घरात एकमेकांचं एकमेकांशी पटत नाही, मुलाचं वडिलांशी पटत नाही, तर अशा बऱ्याच अडचणी पितृदोषामुळे येत असतात. आणि हे दोष दूर करण्यासाठी आपण फक्त अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा अगदी छोटासा उपाय करू शकतो. त्यातल्या त्यात शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या म्हणतात आणि ह्या अमावस्येला अतिशय महत्त्व आहे. जसं सोमवती अमावस्येला महत्त्व असतं त्याचप्रमाणे या अमावस्येला देखील महत्त्व आहे. तर या दिवशी आपल्याला कावळ्याला घराबाहेर ही एक वस्तू खायला ठेवायची आहे. वस्तू कशी कधी ठेवायची याच विषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बघा, अमावस्या असल्यामुळे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहेच. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमतीर, थोडंसं गंगाजल आणि थोडेसे काळे तीळ टाकून आपल्याला घरातील सर्वांनी अंघोळ करायची आहे. अमावस्येला या प्रकारे जर का आपण अंघोळ केली तर आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि यामुळे आपण जे पण काही उपाय करू त्याचे शंभर टक्के फळ आपल्याला मिळत असते.
त्यानंतर या दिवशी तुम्ही उंबरठ्यावर हळदीचं लेपन करू शकतात. पाण्यामध्ये हळद आणि गोमूत्र टाकून या पाण्याने सडा दारात घालू शकतात. त्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला कावळ्याला घराबाहेर ही एक वस्तू ठेवायची आहे आणि ही वस्तू शक्यतो आपल्याला बारा वाजेपर्यंत ठेवायची असते. बाराच्या आसपास म्हणजेच तुम्ही अकरा, साडे अकरा, बारा, साडेबारापर्यंत तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर कावळ्याला हा एक पदार्थ खायला ठेवायचा आहे. तुम्हाला दही भात घ्यायचा आहे आणि हा दही भात तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर एका वाटीत, एका पत्रवळीत बारा वाजेच्या सुमारास तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर आपले पूर्वज येऊन थांबलेले असतात, आपले पितृ येऊन थांबलेले असतात आणि आपण त्यांच्यासाठी काय करत आहोत हे ते बघत असतात. जर का आपण या पद्धतीने त्यांची काही सेवा केली तर आपल्यावर ते प्रसन्न होतात आणि ते प्रसन्न होऊन निघून जातात. जशी आपण देवपूजा करत असतो, देवपूजा करणे जसं आपल्याला महत्त्वाचं असतं, त्याचप्रमाणे आपले पूर्वजांची सेवा करणं देखील आपली तितकीच आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही नुसती देवपूजा करत असाल, नुसती देवपूजा करून आपल्याला आपल्या घरात सर्व काही सुखाचं होत नाही, तर देवपूजेबरोबर आपल्याला आपल्या पूर्वजांची देखील सेवाही करायची असते. अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी सकाळी उठल्यानंतर देवपूजा करण्याच्या अगोदर, अंघोळ झाल्यावर देवपूजा करण्याच्या अगोदर आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती, पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला बारा वाजेपर्यंत तुमच्या घराच्या बाहेर उंच ठिकाणी, टेरेसवर, गॅलरीत किंवा एखाद्या झाडा झाडाखाली कट्ट्यावर तुम्हाला दही भात हा ठेवायचा आहे. ज्यावेळेस कावळा येऊन हा दही भात खाऊन जाईल त्यावेळेस आपले पितृ आपल्यावर तृप्त आपल्यावर तृप्त होतात, प्रसन्न होतात आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष लागत नाही. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला थोडीशी तांदळाची खीर देखील बनवायची आहे. तांदळाची खीर दूध घालून बनवायची आहे आणि ही खीर तुम्हाला एका वाटीत आपल्या पितरांसाठी घराच्या बाहेर ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक छोट्या ग्लासमध्ये पाणी देखील ठेवायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण प्रत्येक अमावस्येला ह्या वस्तू कावळ्याला खायला घातल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष लागत नाही आणि पितृदोष लागला नाही तर आपल्या घरात सर्व काही सर्व गोष्टी ह्या सुरळीत चालू होतात. तर पहा, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपण ह्या अमावस्येपासून प्रत्येक अमावस्येला हा उपाय करू शकतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.